जय हरी. धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा. राम भरोसे रामविनू रामनाम विश्वास, सुमिरन सुमंगल कुशल मागत तुलसीदास. गोरक्ष जालिंदर चरपटास्य अडबंग कानिप मचिंद्राद्या, चौरंगी रेवानक भरतरी संज्ञा भूम्यान भुवर्ण नवनाथ सिद्धा. सर्वप्रथम सर्व भाविक भक्तांना स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांच्या वतीने सप्रेम जय हरी. सद्गुरू नारायण गिरीजी महाराजांच्या अनंत आशीर्वादाने व स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी वट पौर्णिमा उत्सव अत्यंत आनंदाने साजरा होत आहे. तरी आपण सर्व भाविक भक्तांना या उत्सवाचे जाहीर आमंत्रण. जे वट पौर्णिमा जो उत्सव आहे तो अत्यंत पवित्र आणि पावन असा सर्व स्त्रियांसाठी व सर्वांसाठी अत्यंत पवित्र आणि पावन असा उत्सव आहे. मद्र देशाचा राजा अश्वपती व त्याची पत्नी पुत्रप्राप्तीसाठी सावित्री देवीची पूजा अर्चना व उपवास करायचे. त्यातून त्यांना एक पुत्रप्राप्ती झाली, ती म्हणजे सावित्री नावाची मुलगी त्यांना त्या ठिकाणी प्राप्त झाली. सावित्री त्यांच्याच राजवाड्यामध्ये हळूहळू वाढू लागली. ती आता विवाहासाठी पात्र झाली होती. त्यामुळे त्याच्या तिच्या वडिलांनी तिला मंत्र्यांसोबत उपवर निवडण्यासाठी पाठवले. तेव्हा उपवर निवडण्यासाठी पाठवले असता तिने सत्यवानाला आपला पती म्हणून निवडले हे त्याने तिच्या वडिलांना सांगितले. परंतु तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी नारद मुनी आले आणि त्यांनी सांगितलं की हा जो सत्यवान आहे हा लग्नानंतर बारा वर्षांनी त्याचा मृत्यू होईल, त्यामुळे याला आपण तुमच्या मुलीला उपवर करण्यास नकार द्या. त्यांनी तसंच राजाने सावित्रीला सांगितलं की जो सत्यवान आहे तो बारा वर्षांनी मृत्यू पावेल, त्यामुळे तो न निवडता तू दुसरा उपवर निवड. पण सावित्रीने त्यांना नकार दिला व सत्यवानालाच आपला पती म्हणून तिच्या त्याच्याशी विवाह केला. ती त्याच्या सोबत व त्याच्या अंध सासू सासऱ्यांसोबत त्या ठिकाणी जंगलामध्ये राहू लागले. नारद मुनींनी सांगितलेल्या सत्यवानाच्या मृत्यूच्या कालावधीनुसार सावित्रीने काही दिवस अगोदर वट सावित्रीचा व्रत त्या ठिकाणी पाळण्यास सुरुवात केली. व्रत सुरू असताना खूप तिने कष्टाने व अत्यंत भक्तिभावाने तो व्रत पाळण्यास तिने सुरुवात केली. तो व्रत पाळत असताना एक दिवस त्या सत्यवानाचा मृत्यू सव जवळ आला. यमराजा त्या सत्यवानाला नेण्यासाठी आल्यानंतर सत्यवानाला घेऊन ती निघाली. पण सावित्री त्या पतिव्रतेच्या त्या ठिकाणी अधिकारामुळे, तिच्या भक्तिभावामुळे यमराजासोबत त्या सत्यवानाचा प्राण परत घेण्यासाठी त्यांच्या मागं निघाली. यमराजाने सावित्रीचा पतिव्रता धर्म बघून त्या तिच्यावर खुश झाले आणि म्हणाले की सावित्री, तुला काही वर लागत असेल तर मागून घे. तेव्हा सा सावित्रीने यमराजाकडे मागितलं की माझे जे अंध सासू सासरे आहे त्यांना दृष्टी मिळावी आणि राजाचं जे हरलेलं राज्य आहे त्या ठिकाणी ते पुन्हा प्राप्त व्हावं आणि मला पुत्र पुत्रप्राप्ती व्हावी असे आशीर्वाद त्या ठिकाणी यमराजाकडून मागून घेतले. त्यामुळे यमराजाने तथास्तु म्हणाले आणि ते संपूर्ण आशीर्वाद सावित्रीला दिले आणि ते यमराजाला यमराजा सत्यवानाला घेऊन निघाले. पण तेवढ्यात यमराजाच्या लक्षात आले की आपण आता जो वचन त्या ठिकाणी आशीर्वाद सावित्रीला दिलेला आहे त्यामध्ये आपण गुंतलेलो आहे, कारण की आपण सत्यवानाचा प्राण नेण्यासाठी आलेलो होतो, पण सावित्रीला पतिव्रतेचा म्हणजेच पुत्रप्राप्तीचा आपण त्या ठिकाणी आशीर्वाद दिला, त्यामुळे आपल्याला आता सत्यवानाचे प्राण घेऊन जाता येणार नाही. त्यामुळे सत्यवानाचे प्राण यमराजाने सावित्रीला वटाच्या म्हणजेच वडाच्या झाडाखाली दिले, परत दिले. त्यामुळे या पौर्णिमेला वट सावित्री पौर्णिमा म्हणून अत्यंत मानाचा या ठिकाणी मान दिला जातो. या पवित्र पावन पौर्णिमेचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी स सकाळी सात वाजता नाथांची आरती होऊन प्रार्थना होऊन या ठिकाणी होम हवन प्रज्वलित होणार आहे. सकाळी अकरा वाजता हबप राहुल महाराज दरंदले, आशुतोष महादेव मंदिर अहिल्यानगर यांची सुश्राव्य असे कीर्तन होणार आहे. आणि तदनंतर श्री माऊली भास्करराव कोळसे साहेब आंबी यांच्या वतीने महाप्रसाद होणार आहे. तरी याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यायचा आहे आणि सर्वांनी या ठिकाणी श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान अडबंगनाथांच्या पवित्र तपोभूमीमध्ये दर्शनासाठी यायचं आहे आणि या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. जय हरी, जय अडबंगनाथ.